साहेब, आपण या ठिकाणी सांगितलं की ही वस्तुस्थिती आहे की काही हॉटेलवाल्यांनी टेम्पररी शेडला परमिशन दिल्याच्यानंतर पाहिजे तेवढं त्या लोकांनी टेम शेड सगळं उभारलं, सगळं काही बरोबर आहे आणि त्याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना जर आपण त्यांना आपल्या एकोणीसशे एकोणपन्नासच्या अधिनियमाप्रमाणे कोणतंही धोरण ठरवणं हे महानगरपालिकेला महासभेचा हा निर्णय आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे आपण या ठिकाणी तो धोरण अवलंबला आणि धोरणाप्रमाणे पर स्क्वेअर फूटला त्या ठिकाणी आपण रेट त्यांना लावला. तो रेट लावल्याच्या नंतर जर एखाद्या हॉटेलला आपण त्या ठिकाणी चार महिने त्या ठिकाणी टेम्पररी परमिशन दिलं पैसे घेऊन, चार महिन्याच्या नंतर मग आपल्या वार्ड अधिकाऱ्यांनी काय केलं? कोणची जिम्मेदारी होती ते, ते सगळं केलेलं शेड काढणं कोणाचं काम होतं? नगरसेवकाचं होतं की आमचं होतं की तुमचं होतं? त्या वार्ड अधिकाऱ्याचं काम होतं. त्यांनी त्याच्याकडून चार महिन्याचं टेम्पररी त्यांनी परमिशन घेऊन घेऊन गेलाय, तो कारण त्याचं काम होतं. आणि एका बाजूने या आणि एका बाजूने आपण म्हणतो की आमच्या महानगरपालिकेला जास्तीत जास्त फंड्स येऊन नगरपालिकेला पैसा फंड्स वाढवायचा आणि बजेटची तरतूद वाढवायची आहे.
ॲटलिस्ट नोटीस तरी द्यायला.
आणि ह्या पावसाळी शेडमध्ये जर लोक जर टेम्पररी चार महिन्याचे शेड वाढून जर महानगरपालिकेला जर फंड्स मिळत असेल आणि महानगरपालिकेने जर धोरण घेतलेलं आहे आणि त्या धोरणाप्रमाणे आत्ता काही प्रत्येक पावसाळी शेडला आपण त्या ठिकाणी परमिशन देतोय, तर आता परमिशन द्यायला प्रॉब्लेम्स काय? आणि आता परमिशन द्या त्यांना द्यावं अशी विनंती राहील. आयुक्त महोदयांना इथं आपण या ठिकाणी सांगा की आपल्याला फंड्स मिळतो त्याच्यात, आपण काय त्यांना फ्रीमध्ये बांधवायला देत नाहीये, त्याच्याकडून आपण आपल्याला उत्पन्न वाढतो ना सर.
उत्पन्न वाढणार आहे.
आणि जर उद्या त्यांनी दिलेल्या वेळेत तो शेड काढला नाही तर डबल फाईन मारा. त्या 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 ज्याला शेड टाकायला आपण परमिशन दिली आहे आणि त्यांनी त्या वेळेत त्या डेटपर्यंत त्यांनी तो शेड काढला नाही त्याला डबल फाईन मारा, ट्रिपल फाईन मारा. पण आज एखाद्या काही गोष्टी अशा वस्तू आहेत की एखाद्या दुकानाच्या समोर त्या ठेवल्याच्या नंतर जर पावसाने ओल्या झाल्या सर त्या विकताच येणार नाही. आपण एका बाजून त्यांच्या त्यांना आम्हाला टॅक्स पण पाहिजे म्हणून सांगतोय, एल बी टी पाहिजे म्हणून सांगतोय, सेस पाहिजे म्हणून सांगतोय, प्रॉपर्टी टॅक्स पाहिजे म्हणून सांगतोय, तर त्यांना या पावसाळ्यामध्ये प्रोटेक्ट करणं पण आपलं काम आहे ना सर. आणि प्रोटेक्ट करताना आपण पैसे घेतो त्यांच्याकडून पर स्क्वेअर फूटनं. तर विनंती राहील त्या ठिकाणी ह्या महानगरपालिकेने प्रत्येक महानगरपालिकेने घेतलेला धोरणात्मक निर्णय हा अशा पद्धतीने हे करणं, नवी मुंबईला येणारा फंड्स मला वाटते कमीत कमी पुऱ्या नवी मुंबईमध्ये जर आपण शेड दिले टेम्पोररी बांधायला जवळजवळ एक दोन कोटी रुपये त्या ठिकाणी मला वाटतं येत असतील, मग फंड्स वाया जाणार नाही का? एका बाजूने आपण प्रस्तावाला चार टक्के याच्याने करतो आपण, याच्यावर करा, काय याच्यावर कुठल्या रेटवर आठ पारणी.
आटपार.
आणि यांना एका बाजूने आपण हे करतो. आणि पावसाळ्यामध्ये एखादा झोपडा जरी असला, एखादा अनधिकृत जरी बांधकाम असलं तरी शासनाच्या नियमाप्रमाणे चार महिने ते तोडता येत नाहीये. असेही नियम आहेत सुप्रीम कोर्टाचे, शासनाचे नियम आहेत. आणि आपणच केलेले नियम जर आणि येणारा फंड्स आपण जर घेत नसेल आणि आपल्याच महानगरपालिकेमध्ये व्यवसाय करणाऱ्या लोकांना जर आपण प्रोटेक्ट करत नसेल तर हे आपल्याला थोडंसं वेगळं होईल. तर आयुक्त महोदयांना सांगून कमीत कमी शासनाकडून निर्णय पास होईपर्यंत, आता पास झालेला नाही तर त्यावेळी त्या ठिकाणी त्यांच्याकडनं देऊन स्पष्ट सांगतो, जर त्यांनी नाही काढलं तर त्याला ट्रिपल त्याला फाईन मारा आणि ज्याच्या अंडरमध्ये वार्ड अधिकाऱ्यांच्या अंडरमध्ये की त्याला दिलेलं टाइम पिरियड संपलं, त्याला काढा नाही काढलं तर त्याच्यावर कारवाई करा, पण येणारा फंड्स आपण घालू नये अशी आमची विनंती राहील. पावसाळा सुरू झालेला आहे सर, प्लीज.
तर माननीय आयुक्त साहेब, आपणाला आम्ही विनंती करतो पुन्हा पुन्हा की सभा सभागृहाने सर्वानुमते घेतलेल्या निर्णयाचा आपण आदर करावा, मान राखावा. त्यानंतर मला एक छोटीशी सूचना करावीशी वाटते की माननीय आयुक्त साहेब, आपण जनतेसाठी चार ते पाच अशी काहीतरी वेळ दिलेली आहे, परंतु आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जे लोकप्रतिनिधी म्हणून नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत, माझी विनंती राहील की नगरसेवकांसाठी सुद्धा माननीय आयुक्त साहेबांनी एक अर्धा तास किंवा एक तास असे ठराविक वेळ द्यावी की जेणेकरून लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींचं म्हणणं जे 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 काय असते ते त्यांनी ऐकून घ्यावं. कारण लो त्यांनी आता जनतेसाठी जरी संध्याकाळची वेळ दिलेली असली तरी जनतेमधले प्रश्न हे जास्तीत जास्त वैयक्तिक आणि हेवेदाव्याचे स्वरूपाचे असतात. आता हे आम्ही सांगणं उचित मला वाटतं ठरत नाही, परंतु नाईलाजानं सांगावं असं वाटतं. आणि हा जो लोकप्रतिनिधी आहे हा काही झालं तरी एक समन्वयानं जनरली खरा लोकप्रतिनिधी जो आहे हा प्रामाणिकपणे त्या ठिकाणी जनतेचं गाऱ्हाणं मांडू शकतो, हे आतापर्यंतची परंपरा आहे. तर कृपा करून सर्व सन्माननीय एकशे अकरा नगरसेवकांसाठी सुद्धा माननीय आयुक्त साहेबांनी एक वेळ द्यावं अशी मी त्यांना या स्थायी समितीच्या माध्यमातून विनंती करतो. आणि आजची सभा.